आम्ही सध्या गुवाहाटीमध्ये आहे.
बर.
काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, ओके मध्ये आहे.
इथं टीव्हीवरच आम्ही बघतोय, तुमचा कसलाच कॉन्टॅक्ट नाही. पण त्याला ते ही एवढं सगळी घटनाक्रम तुम्ही जरा बोलायचं तर थोडं तरी सांगायचं.
नाही नाही नाही, हॅलो. नेत्यांचा आदेश होता कुणाला फोन करू नका, पण आता 41 झालं म्हणलं मला बी करमना म्हणलं, मेलो तालुक्यात कुणाला तर बोलूय म्हटलं, का चाललंय काय नाही. बरं पहिले सांगा तालुका कसा आहे?
इथं काय एकदम ओके आहे सगळे, सगळ्यांनी तुम्ही घेतलेल्या भूमिकेचं स्वागत केलंय.
अरे वा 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 वा, ठीक आहे ठीक आहे.
आणि ऑफिसवर पण बरीच सगळी, मी काल आलो पुण्यावरनं, ऑफिसवर बऱ्यापैकी काल गर्दी, सगळी माणसं म्हणते चांगला निर्णय घेतला, बापूंना मंत्रिपदाची संधी मिळते.
हा. हा.
सगळ्या तालुक्यात बरं हीच चर्चा आहे सगळी.
आहे ना.
पण सगळ्यांना निर्णय तुमचा महत्वाचा आवडलाय.